गुड आफ्टरनून मैत्रिणो. मी आज तुम्हाला मैत्रिणो शा आता लग्न समारंभासाठी दागिने आपल्या साड्यावर कसे निवडायचे ह्याच्याबद्दल थोडी हे देणार आहे मैत्रिणो, टिप्स देणार आहे. तर मैत्रिणो आपल्या साडीचे काठ जसे असतील मैत्रिणो, आता साडी समजा ही ग्रीन असेल, पूर्ण टोटल रेड असेल तर तुम्ही रेड घालू नका मैत्रिणो. तुम्ही तुमचे जे काटा आहेत का त्या काटानुसार मॅचिंग घाला मैत्रिणो. गोल्डन असेल किंवा मग चंदेरी असेल किंवा मग <clears throat> दुसरं कॉन्ट्रास्टमध्ये असेल, समजा ग्रीनला रेडला ग्रीन कॉन्ट्रास्ट आहे तर थोडं ग्रीन ग्रीन टाईप असेल मैत्रिणी तर त्या टाईपमध्ये घालून टाका तुम्ही एखादा दागिना. आणि मैत्रिणी आता माझ्याकडं भरमसाठ खूप, माझ्याकडं तर खूप सोन्याचं हे मैत्रिणी, पण आजकाल सोन्याची कुणीच हे राहिलं नाही मैत्रिणी, कोणीच सोनं वेअर करत नाही, फॅशन पण गेली आता सोन्याची. त्याची जागा मैत्रिणी आता वेगवेगळे स्टोन, पोलकी, पुन्हा कुंदन ह्याची जा ह्यांनी जागा घेतली मैत्रिणी. पुन्हा मोती, मोत्याचा तुम्ही कोणताही सेट घ्या मैत्रिणी, एखादा कोणत्याही साडीवर वेअर करा, इतका सुंदर लुक येतोय मैत्रिणी. कुणी तुम्हाला मागं वळवळू बघल मैत्रिणी, किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. आणि हटके आणि आपल्या स्वतःमध्ये पण एक प्रकारचा कॉन्फिडन्स येते मैत्रिणी. तेच तेच दागिने सोन्याचे वेअर करणं त्याच्यामध्ये काही हे राहिलं नाही. आणि पुन्हा मैत्रिणी समजा आता तुमची नाईटची <coughs> नाईटचं लग्न असेल मैत्रिणी, तुम्ही सुंदर सुंदर अशी सिंपल मी कशी वेअर केली बघा, डिझायनर साडी ही खूप छान साडी आहे. आणि त्याच्यावर मी माझा माझ्या माझ्याकडं एक डिझाईनचं ब्लाऊज आहे मैत्रिणी, पाटीला डिझाईन आहे. तुम्ही अशी तुम्ही असं वेअर करू शकता, थोडे काट मॅचिंग असले ना तर तुम्ही अशी डिझायनर साडी नाईटच्या ह्याला वेअर करू शकता. लईच बजबज साड्या, पुन्हा खूपच डार्क कलर नाईटच्या ह्याला सिंपल साडी घाला मैत्रिणी. पुन्हा असं एक छोटंसं वेअर करायचं, वर असं छोटासा चोकर घालायचा किंवा मग असं ज्याच्यामध्ये लांबमध्ये पण मिळतंय मैत्रिणी, मोत्याचं, स्टोनचं, खड्याचं, किंवा मग एक स्टोनचं छोटंसं मिळतंय मैत्रिणी असं नेकलेस, आणि त्याला कानातली आणि थोडीशी इथे बिंदिया छोटी तुम्ही घालू शकतात मैत्रिणी. पुन्हा कंबरपट्टे निघालेत मैत्रिणी आजकाल, एकदम नाजूक कंबरपट्टे आलेत, फक्त मोत्याचे, कुंदनचे, पुन्हा एक फक्त एक साखळी अशी जरी तुम्ही वरून वेअर केली ना मैत्रिणी खूप छान लुक येते. पुन्हा ब्रॉच आलेत मैत्रिणी आजकाल, एक एक ह्या ठिकाणी लावून टाकायचा ब्रॉच, मध्ये मध्ये फॅशन आली ती, आता डबल आली ब्रॉचची. पुन्हा कंबरपट्टे मैत्रिणी, असा कंबरपट्टा तुम्ही असा वेअर करू शकतात कुंदनचा, खूप फॅशन आहे आता सध्या ह्याची. मी कधी घेतलेला आहे मैत्रिणी, हे आठ वर्षाखाली घेतलेला आहे कंबरपट्टा. ह्याच्यावर मॅचिंग कंबरपट्टा आहे आणि काय म्हणते त्याला, झुमका म्हणते.
आणि हे कानातले याचा सेट आहे. हे तीन ह्याचा सेट आहे, कंबरपट्टा, झुमका आणि कानातली कुंदन आहे. हे पूर्ण कुंदन वर्क आहे. हे तुम्ही वेअर करू शकतात मैत्रिणी, हटके लोक येते. आणखी म्हणलं तर मैत्रिणी तुम्ही साऊथ इंडियन हे करू शकतात. आजकाल खूप फॅड आलं आहे साऊथ इंडियनचं आणि त्याच्यावर सुद्धा मोत्याची दागिन्याची क्रेज आली आहे. आणि हेअरस्टाईल म्हणलं तर मैत्रिणी तुम्ही आता बुचड्याच्या नादीच लागू नका. बुचडे बुचड्याची हेअरस्टाईल गेली आता, कम्प्लिटली डाऊन झाली. त्याची जागा मैत्रिणी हाफमध्ये तुम्ही वरती पफ घ्या किंवा मग हाफ मोकळे सोडा खालचे, किंवा मग सरळ सरळ तुम्ही पार्लरमध्ये जा आणि हेअरस्टाईल करा कोणती. चला तर मग मैत्रिणी, माझी जर माहिती आवडली असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.